नमस्कार मैत्रिणीनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणीनं तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर 25 ते 50% पर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.
वाळव्यात नवरात्री सप्तमीला कुंकुमार्चन सोहळा उत्साहात, हजारो महिलांची उपस्थिती. नवरात्रीच्या सप्तमीनिमित्त श्री महालक्ष्मी महिला कल्याण प्रतिष्ठान वाळवा आणि दैनिक पुढारी कस्तुरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य कुंकुमार्चन सोहळा हुतात्मा किसन आहेर विद्यालयाजवळील इनडोअर हॉलमध्ये मोठ्या उत्साहात आणि आध्यात्मिक वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्यास हजारो महिलांनी उपस्थित राहून वातावरण मंगलमय केले. याप्रसंगी शिवसेना जिल्हा समन्वयक गौरव नायकवडी, श्री महालक्ष्मी महिला कल्याण प्रतिष्ठानच्या अध्यक्षा स्नेहल नायकवडी, ग्रामपंचायत सदस्या शर्मिली आहेर, आशा कदम, संध्या सुतार, शोभा नायकवडी, प्रतिभा मुळीक, विद्या आहेर, प्राची आहेर, वर्षा आहेर, माधुरी नायकवडी, अस्मिता कोरे, वाळवा तंटामुक्ती समिती अध्यक्ष पैलवान नंदू पाटील, माजी उपसरपंच पोपट आहेर, उमेश घोरपडे, डॉक्टर राजेंद्र मुळीक, रामचंद्र फाटक, राजेंद्र साळुंके, उमेश कानडे, दिलीप आचरे, बाळासाहेब आचरे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन डॉक्टर राजेंद्र मुळीक, अजित घोरपडे, शरद पवार व प्रमोद यादव यांनी केलं. सोहळ्याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे सामाजिक कार्यात अग्रेसर आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी सतत प्रयत्नशील असलेल्या श्री महालक्ष्मी महिला कल्याण प्रतिष्ठानच्या अध्यक्षा स्नेहल नायकवडी यांनी हा कार्यक्रम अत्यंत उत्तमरित्या पार पाडला. यावेळी श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीनं गौरव नायकवडी व स्नेहल नायकवडी यांचा सत्कार करण्यात आला.
निलयायै नमः. श्री ब्रह्मग्रंथि विभेदिन्ये नमः. श्री मणिपूरान्तरोदितायै नमः. श्री विष्णुग्रंथि श्री नमः. श्री हरिद्रानन्दसुतायै नमः. श्री अंतरालस्थायै नमः. श्री रुद्रग्रंथि विभेदिन्ये नमः. श्री सहस्रारामयायै नमः. श्री सुधाधारावर्षिण्ये नमः. श्री तडिदत्तासमरुच्ये श्री भाग्याचंदिकायै नमः. श्री भक्तचित्तकेदरगणायै नमः. श्री रोगपर्वतस्तम्भोदये नमः. श्री मृत्युदारुकायै नमः. श्री महेश.